नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर त्या मुख्याध्यापकावर निलंबनासह मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मृत चिमुकलीच्या कुटुंबियांना मिळणार आर्थिक मदत. लाखांदूर तालुक्यातील पुयार येथील जिल्हा परिषद शाळेत विजेचा करंट लागून पहिल्या वर्गातील यशस्वी सोपान राऊत नामक विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता. या घटनेत मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ कुटुंबियांनी तब्बल 5 तास मृतदेह दवाखान्यात थांबविले होते. तर लाखांदूर युवक काँग्रेसचे तब्बल 2 तास दवाखान्यासमोर ठिय्या आंदोलन उभारले होते. याची दखल म्हणून अखेर त्या शाळेतील मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्यात आली. सोबतच मृतकाच्या कुटुंबियांना 7.5 लक्ष रुपयांची आर्थिक मदत करण्याचे आश्वासन देण्यात आले. लाखांदूर तालुक्यातील पुयार येथील जिल्हा परिषद शाळेतील स्वच्छतागृहात लघुशंकेसाठी गेलेल्या अवघ्या 6 वर्षीय विद्यार्थिनीचा करंट लागून मृत्यू झाला. या घटनेतील विद्यार्थिनीला तात्काळ लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र दवाखान्यात आणलेल्या त्या विद्यार्थिनीला डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेत मुख्याध्यापक तथा शिक्षकांच्या दुर्लक्षितपणामुळे सदर विद्यार्थिनीचा जीव गेल्याचा आशय बाळगून स्थानिक पुयार येथील युवक काँग्रेसचे लाखांदूर तालुका अध्यक्ष प्रकाश देशमुख व सरपंच शैलेश रामटेके यांच्या नेतृत्वात मुख्याध्यापकावर तात्काळ गुन्हा दाखल करावा व निलंबित करावे, तसेच मृतकाच्या कुटुंबियांना 20 लक्ष रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी, यासह अन्य मागण्या घेऊन दवाखान्यासमोर ठिय्या आंदोलन उभारले होते. यावेळी स्थानिक परिस्थिती बघता या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान आंदोलकांच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी तहसीलदार वैभव पवार, खंड विकास अधिकारी नमिता बांगर, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार, गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, दिघोरी मोठीचे ठाणेदार अमरदास धनदर, पवनीचे ठाणेदार ब्राह्मणे, पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे, जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, प्रतीक उईके, नगरपंचायतचे गटनेते बबलू नागमोती, माजी नगरसेवक रामचंद्र राऊत आदींच्या उपस्थितीमध्ये चर्चा करण्यात आली. यावेळी प्रशासनाने वरिष्ठांसोबत चर्चा करून मृतकाच्या कुटुंबियांना 7.5 लक्ष रुपयांची आर्थिक मदत करण्यात येणार असल्याचे व मुख्याध्यापक भावे यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला असून सेवेतून निलंबित करण्यात आले असल्याची माहिती गटविकास अधिकारी यांनी दिली. सोबतच तालुक्यातील शाळेची लवकरच तपासणी केली जाईल अशी माहिती गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांनी दिल्यामुळे अखेर 2 तासानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविले. यावेळी प्रशासनाने उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम यांच्या नेतृत्वात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र सदर आंदोलन हा शांततेत पार पडला.
आंदोलनकर्त्यांमध्ये तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश देशमुख, पुयारचे सरपंच शैलेश रामटेके, पंचायत समिती उपसभापती निमाताई ठाकरे, माजी सरपंच निलेश नागतोडे, लाखांदूर नगरपंचायतचे गटनेते बबलू नागमोती, कन्हाळगावचे सरपंच प्रशांत चौधरी, सुनील तोंडरे, आशिष शहारे, निकेश दिवटे तथा पुयार येथील ग्रामस्थ आंदोलनकर्त्यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.